कैलासवासी सुभाष आप्पा जायभाय यांच्या तृतीय पुण्यस्मरणाच्या निमित्तानं आयोजित कीर्तन सेवेसाठी आपण सर्वजण एकत्र आलेलो. या कार्यक्रमासाठी इथं उपस्थित सर्व संतगण, महाराजगण, आप्पांचे कुटुंबीय आणि आप्पावर प्रेम करणारे, आप्पाचं कुटुंब फक्त त्यांच्या चार मुलं आणि त्यांचे घरचे एवढ्या पुरतं मर्यादित नाही, तर आपण सगळे कुटुंबातले भाग होतो. अशा प्रकारचं आप्पाचं काम होतं. ते आपण सगळेच इथं उपस्थित असलेले आप्पाचे कुटुंबीय. खऱ्या अर्थानं आप्पांनी या गावचं सरपंच पद असेल, सोसायटीचं संचालक पद असेल, जिल्हा परिषद सदस्य मागीच्या रूपाने असेल, असे अनेक पद या ठिकाणी राजकारणात घेतली. आता आध्यात्मिक विषय संपत महाराजांनी, आदरणीय हरिभक्तपरायण संपत महाराजांनी सांगितला, नगरे महाराजांनी सांगितला, महाकले महाराजांनी सांगितला, शैक्षणिक कार्य सुद्धा अजय दादांनी सांगितलं. त्याच्यामुळे आता राजकीय याच्यावरती मी थोडंफार बोलतो, कारण रिपिटेशन नको व्हायला. खरं तर आप्पा सुरुवातीला जिल्हा परिषदेला उभे असताना मला पंचायत समितीला उमेदवारी भेटली. त्यावेळेस माझ्या वडिलांचे आणि आप्पांचे संबंध होते, माझे काय जास्त संबंध आप्पांबरोबर नव्हते. आणि हळूहळू आम्ही एकत्रित राजकारण सुरू केलं. आम्ही सांगायला मला आनंद वाटेल की फक्त आमचे राजकीय संबंध राहिले नाहीत, तर कौटुंबिक संबंध झाले. म्हणजे आप्पांनी अगदी लहान भावासारखं मला सांभाळलं राजकारणात. वडील सुद्धा आमचे म्हणायचे की माझा मोठा मुलगा आहे आप्पा. अशा प्रकारचे आमच्या गोलेकर कुटुंबाचे आणि आप्पांच्या कुटुंबाचे संबंध होते. खऱ्या अर्थानं आपण राजकारणात बघितलं की थोडे 1-2 वर्ष काम केले की मतभेद होतात किंवा कोणा, पण आमच्या दोघांचं निस्वार्थी काम असल्यामुळं कदाचित आमच्यात कधीही मतभेद झाले नाही कुठल्याही विषयावर नाही. परत त्यांनी पक्ष बदलला त्यावेळेस पण नाही. सुरुवातीला ज्यावेळेस आम्ही एकत्रित निवडून आलो, मला चांगलं आठवतं, या ठिकाणी अजय दादा आहेत, भाजपचे सगळे नेते भगवान दादा आहेत, शरद कारले. या ठिकाणी मी आवर्जून सांगेल की राम शिंदे साहेबांना माझे नमस्कार चमत्काराशिवाय संबंध नव्हते कसलेच. पण आप्पांनी निर्णय घ्यायला की शिंदे साहेबांच्या मिसेस त्यावेळेस आशाताई त्यांना सभापती करण्याचा. आणि मला, मी एकटाच राष्ट्रवादीच्या तालुक्यातून निवडून आलो होतो. मला आप्पांनी सांगितलं की आपल्याला शिंदे सरांबरोबर राहायचे, माझे मित्र आहेत. आणि खऱ्या अर्थाने त्यावेळेस आशाताई सभापती झाल्या आणि शिंदे सरांचं राजकीय आयुष्य त्या ठिकाणी सुरुवात झाली. काही वर्षानंतर परत अविश्वास ठराव शिंदे सरांवरती आला. म्हणजे आमच्या पक्षानेच ठरवलं अविश्वास आणायचा. दादाभाऊ कळमकर त्यावेळेस जिल्हाध्यक्ष होते आणि आप्पा एवढे एकनिष्ठ की खऱ्या अर्थानं राष्ट्रवादीमध्ये असताना दादाभाऊ कळमकर यांच्याशी एकनिष्ठ आणि नंतर भाजपमध्ये असताना प्राध्यापक राम शिंदे साहेबांबरोबर ते एकनिष्ठ राहिले. पण तो अविश्वास ठराव आल्यावर सुद्धा पक्षाने निर्णय घेतलेला असताना सुद्धा आप्पांनी सांगितलं की आपल्याला त्यांच्याबरोबर राहायचंय, आपल्याला नक्की तुम्हाला वेगळा निर्णय घेता येणार नाही. मला आपण सगळे मिळूनच, आपण सगळेजण एकमेकाचे मित्र आहोत, निश्चितपणे आपण सगळेजण काहीतरी माहिती मार्ग काढू. आणि मला चांगलं आठवतं की आम्ही अजितदादांकडे गेलो, अजितदादांना सगळी परिस्थिती समजून सांगितली आणि त्यांनी सांगितलं नाही नाही, शिंदे सरांना सभापती राहू द्या. खऱ्या अर्थानं शिंदे सर आज महाराष्ट्रातल्या मोठ्या पदावरती गेलेत, पण त्यांच्या राजकीय पार्श्वभूमी किंवा त्यांच्या राजकीय खरा पाया हे सुभाष आप्पांच्या माध्यमातून निर्माण झालं, हे आवर्जून या ठिकाणी सांगावं वाटतं. त्यामुळे आप्पांसारखं नेतृत्व मी गेले कित्येक वर्ष राजकारण करतोय, पण अशा प्रकारचा नेताच मला भेटला नाही. एवढा धाडसी, आक्रमक, निडर, प्रामाणिक, एकनिष्ठ, सगळ्या काय काय गुण असेल सगळे गुण त्यांच्यामध्ये. आणि खऱ्या अर्थानं मी बी त्यावेळेस पंचायत समिती सदस्य झालो त्यावेळेस लग्न झालेलं नव्हतं, आम्ही बी थोडं आक्रमक होतो, पण आप्पाच एवढे रेस व्हायचे की आम्हाला थोडं समजून सांगण्यात आमचा स्वभाव असा झाला की आता नुसतं मिटवामिटवी करण्यातच असतो. म्हणजे आप्पाचा स्वभाव असा होता की नगरला चाललं की ते टोल नाक्यावरती आप्पा निम्मे बाहेर ने चल त्या बाजूला होऊन. तर टोल नाक्यावरचा आप्पाची गाडी दिसली की ते दांडकं वर करून बिचारा बाजूला जस काय सलामी ठोकायचा राहायचा. त्यांचं आप्पाचं म्हणणं टोल बुडवायचं असं म्हणणं नव्हतं, पण या ठिकाणी रोड चांगला झाला पाहिजे, आम्ही टोल भरतो ह्या हक्काची जाणीव होती. या ठिकाणी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी असो तर घाबरायचे आप्पाला, कारण आप्पा तिथं काय झालं की आप्पाचा आवाज आणि तिथं सगळे कार्यकर्ते आप्पा एकटे कधी नसायचे, दोन तीन गाडी सगळे कार्यकर्ते या ठिकाणी, आणि कार्यकर्ते ही आप्पाची शान होती. आणि कार्यकर्ते सुद्धा असे राहायचे सगळे की त्यांना माहित होतं आपल्या आपण आप्पाचे कार्यकर्ते आपल्याला कोणाला घाबरायचं कारण नाही. मी या ठिकाणी आवर्जून सांगतो, जिल्हा परिषद सीओ असो, तहसीलदार असो, PI असो, आप्पा एका मिनिटात म्हणजे कुणालाच चांगलं बोलत नसायचे आणि त्यांची काम करून घ्यायची ती खासियत होती. म्हणजे आम्ही काय करतो, तर आम्ही अधिकाऱ्यांबरोबर चांगले संबंध आणि त्याच्यातनं कामं करायचं बघायचो, पण आप्पांची कार्यपद्धती असायची की आप्पा म्हणायचे अधिकाऱ्यांनी चांगलं वगैरे वागायचं नाही, त्यांच्याकडनं मारून मुरमून काम करून घ्यावं लागतं. अशा प्रकारची आप्पाची मानसिकता होती आणि त्यांच्या स्वभावाचा फायदा मला व्हायचा. एखादा तहसीलदार आणि आप्पाचं भांडण झालं की तहसीलदारचा संध्याकाळी मला फोन, तेवढं मिटून द्या करा आमचं. मग मी एक दोन कामं माझे लगेच चालू पाहिजे, माझे तेवढं काम करून द्या. त्या आप्पामुळं आमचे माझे असतील कार्यकर्त्यांचे असतील बरीचशी कामं त्या ठिकाणी व्हायचे. अशा प्रकारचा प्रशासनावर वचक असणारा, स्वतःच्या लोकांसाठी स्वतःच्या भागासाठी झटणारा एक नेता, खऱ्या अर्थानं अशा प्रकारचे नेते फार दुर्मिळ आहेत आणि अशा प्रकारचा नेता आपल्यातून गेलेला आहे. ही पोकळी निश्चितपणे भरून येण्यासारखी नाही. पण या ठिकाणी आवर्जून सांगेल की जायभाय कुटुंबाच्या माध्यमातून त्यांची मुलं असेल, चारही मुलं आज समाजकार्यात त्यांच्या त्यांच्या पद्धतीने समाजकार्य करत आहेत. आदरणीय मामी जो स्वतः जिल्हा परिषद सदस्य होत्या त्यांच्या मार्गदर्शनाखाली या काम चालू आहे. निश्चितपणे त्यांना आम्ही शुभेच्छा देतो. या ठिकाणी ते ज्या पक्षाचं काम करतायत त्या माध्यमातून त्यांनी कामं करावे आणि एक कुटुंबाचा आधार म्हणून तुम्ही जरी पक्षात वेगळे असले तरी एक कुटुंबाचा मी तुमचा घटक म्हणून मी पण राष्ट्रवादी काँग्रेसचा तालुका अध्यक्ष आहे. माझ्या माध्यमातून सुद्धा आपल्या काही कामं असतील निश्चितपणे आपल्या कुटुंबाबरोबर मी राहण्याचा सदैव प्रयत्न करीत राहील. मी आपल्या आप्पांचे सगळे कार्यकर्ते, सगळे जुने कार्यकर्ते या ठिकाणी माझ्या समोर दिसत आहेत, त्या आप्पामुळे सगळ्यांची ओळखी झाल्या. त्यांनाही आवाहन करतो की निश्चितपणे हा कार्यकर्ता निश्चितपणे आप्पा नसले आप्पाची पोकळी तर भरून काढू शकत नाही, पण जेवढं होईल तेवढं माझ्याकडनं जेवढं होईल तेवढं सहकार्य निश्चितपणे माझ्याकडनं आपल्याला लाभेल. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीने आप्पाला आदरांजली वाटायला थांबतो. धन्यवाद.